मी तर मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. इथं मुरमुरे घेतले आहेत बघा, 1.5 किलो बक्कळ घेतले आहेत. दिवाळीच्या फराळासाठी खूप लागतात चुरमुरे मुरमुरे चिवडा बनवण्यासाठी. सर्वांना फराळ द्यायचा असते ना. तर चला, इथं मी कांदा घेतला आहे वाळवून आणि लसूण घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, डाळं घेतला आहे, मका पोहे घेतला आहे, शेंगदाणे घेतला आहे. तर आधी मका पोहे तळून घेऊया. तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे कढईत. तेल गरम झाले का बघूया. एक पोहे टाकून तेल छान गरम झालं आहे. ही मका पोहे तळून घेऊया कढईमध्ये. काढून घेऊया. आता शेंगा तळून घ्यायचं आहे तेलामध्ये लालसर. शेंगा लाल झाले आहेत, काढून घ्यायचं आहे. शेंगा शेंगा काढून घेतला आहे. मुरमुऱ्यामध्ये टाकून घेऊया शेंगा पण. आता ही खोबरं तळून घेऊया. खोबऱ्याला पण लालसर तळून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट छान हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये फ्राय. लवकरच होतं हे लाल खोबरं. खोबरं छान लाल झालं आहे, काढून घेऊया. खोबरं पण टाकून घ्यायचं आहे यातच. आता कांदा तळून घेऊया. कांदा मी चिरून वाळवायला ठेवला होता. 2-3 दिवसात वाळला आहे कांदा उन्हाला. काढून घेऊया. तळला आहे कांदा. कांदा पण मुरमुऱ्यामध्ये टाकून घेऊया. डाळवं छान तळून घेऊया आता. डाळवं पण लालसर काढायचं आहे तळून. डाळवं छान तळलं आहे, काढून घेऊया. डाळवं बी टाकून घ्यायचं आहे यातच. आता कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता काढून घ्यायचा आहे लगेच तडतडल्यावर. कढीपत्ता जरा भरपूरच घालायचा चिवड्याला, मुरमुरे चिवड्याला, म्हणजे टेस्ट खूप छान येईल. कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे यातच. आता आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे यात.
मग लसूण वाटून घेतलं होतं, तळून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकायचं आहे तेलामध्ये. आता तिखट, मीठ, जिरा पावडर, धने पावडर टाकून घ्यायचं आहे सर्व. आता मी धने पावडर आणि जिरा पावडर टाकत आहे यातच, घरीच बनवलं आहे. आणि लाल तिखट टाकणार आहे आणि मीठ चवीपुरतं. मीठ एवढं लागते, 1.5 किलो मुरमुरे आहेत, मीठ लागलंच एवढं. चवीपुरतं घालायचं आहे मीठ. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व तळून झालं आहे. आता मुरमुऱ्यामध्ये डायरेक्ट टाकायचं आहे. सर्व टाकायचं आहे ह्याच्यातच. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी शेव बनवला होता पहिलंच, आता शेव पण टाकून घ्यायचा आहे यात. याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हळद टाकायची असेल तर टाकू शकता, मी हळद टाकली नाही. बघा किती छान झाला आहे मुरमुरे चिवडा. हाताने सर्व मिक्स करून घेतला आहे. 1.5 किलोचा आहे चिवडा. असं तुम्ही नक्की बघा करून घरीच. सर्व मसाले मी घरीच तयार केला आहे, चिवडा मसाला वगैरे आणलं नाही. छान झाला आहे.